महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उपस्थित भिक्खू संघ, सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिकांनो, भगवान तथागतांनी प्रत्येक मनुष्याला सदाचारी बनण्यासाठी सदाचारावरील अनेक प्रश्न, अनेक प्रवचन मनुष्याला श्रद्धाचारी बनण्यासाठी दिलेले आहेत. त्यामध्ये एक वेळेस भगवान तथागत एका मोठ्या भिक्खू संघासह चारिका करीत असताना कोशल देशामध्ये झाला नावाचे एक गाव होतं आणि तिथे भगवान मोठ्या प्रचंड भिक्खू संघासह तिथे चारिका करीत होते. ही वार्ता झाला गावामधील तिथे राहणारे जे ब्राह्मण, अनेक गृहस्थ गृहिणी त्यांच्या कानावर गेली आणि ही वार्ता ऐकल्याबरोबर त्या भगवान बुद्धांचे दर्शन घेणे बरे असे वाटल्यावर झाला गावचे ब्राह्मण भगवंताकडे आले आणि कुशल प्रश्न विचारून एका बाजूला बसले. त्यांनी भगवंतांना सदाचाराचा अर्थ स्पष्ट करण्यास सांगितला. भगवान, सदाचरण म्हणजे काय? ते सर्व ब्राह्मण भावनोत्सुक झाले होते आणि त्यांना भगवंतांनी सांगितले, सदाचाराचे असे काही क्रम आहेत. शारीरिक सदाचार, त्याच्यानंतर त्याचे असे वेगवेगळे वाचिक सदाचार, शारीरिक सदाचार अथवा दुराचार, वाचिक सदाचार अथवा दुराचार, मानसिक सदाचार अथवा दुराचार, अशा पद्धतीने भगवान त्यांना हे प्रकार सांगू लागले. आणि शारीरिक दुराचरणाचे प्रकार येणेप्रमाणे यात मनुष्य पारधी म्हणून आपल्या रक्तरंजित हाताने हिंसाधीनतेने सजीव प्राण्याची निर्दयतेने हत्या करीत राहतो. दुसऱ्या प्रकारच्या शारीरिक दुराचरणात मनुष्य जे आपले नाही ते घेत राहतो. म्हणजे शारीरिक दुराचरणामध्ये मनुष्य नाना प्रकारच्या सत्वांच्या हिंसा करतो.
कधी बिनपायाच्या, दोन पायाच्या, चार पायाच्या, अनेक पायाच्या सत्वांच्या हिंसा करतो, ते त्याचा शारीरिक दुराचार आहे. त्यानंतर दुसऱ्या शारीरिक दुराचाराच्या प्रकरणामध्ये तो दुसऱ्यांच्या वस्तू उचलून आणून आणून आपल्या करतो. वाटेल त्या वस्तू तो दुसऱ्यांच्या उचलून आणतो, म्हणजे चोरी करीत राहतो. कुणाचीही वस्तू, कोणत्याही प्रकारची वस्तू उचलून आणून तो आपलीशी करतो, म्हणजे चोरी करीत राहतो. शारीरिक दुराचरणाचा दुसरा प्रकार. शारीरिक दुराचाराच्या तिसऱ्या प्रकारामध्ये मनुष्य व्यभिचार करतो आणि अशा पद्धतीने बंधू भगिनी यांच्या स्वाधीन असलेल्या वाटनिश्चय होऊन वाटनिश्चयाच्या माला धारण करणाऱ्या कन्येशी व्यभिचार करणे हा याच्यामध्ये समावेश असतो. आणि म्हणून कायिक वाचिक दुराचरणात प्रथम तो अशा पद्धतीने दुसरा दुराचरणाचा जो प्रकार आहे तो वाचिक दुराचार. आणि वाचिक दुराचारामध्ये तो खोटे बोलतो. यामध्ये सभेत अथवा गावच्या, कुटुंबाच्या, राज्याच्या अथवा आपल्या व्यवहाराच्या किंवा रेणीच्या परिषदेमध्ये साक्ष देताना जे माहीत नाही ते माहीत आहे असं सांगतो. जे कधी त्याला माहीतच नव्हतं ते मला माहीत आहे सांगतो, आणि जे माहीत होतं ते माहीत नाही म्हणून सांगतो. म्हणजे तो जाणून बुजून आपल्याला आपली वाणी खोटं बोलतो. जे माहीत आहे ते माहीत नाही म्हणून सांगतो, जे माहीत नाही ते माहीत आहे म्हणून सांगतो. हा त्याचा वाणीचा दुराचार आहे. त्यानंतर पुढे अशा तऱ्हेची स्वार्थासाठी अथवा कोण्या माणसाची अथवा क्वचित लाभाच्या अभिलाषेने मनुष्य जाणून बुजून साक्ष देतो. दुसऱ्या वाचिक दुराचरणात चुगलखोरीचा समावेश होतो. या दुराचरणांनी मुक्त असलेला मनुष्य माणसांची मने दुसऱ्या माणसाविरुद्ध कलुषित करण्यासाठी इथे कानी पडलेल्या गोष्टी तिथे सांगत सुटतो, म्हणजे चाडी चुगलीचं काम करतो. आणि तिसऱ्या असा मनुष्य माणसातील ऐक्य मोडणारा होतो, कलागती लावणारा असतो. कलागती लावण्याची त्याची नियत त्याला बोलायला लावते. कलागती हे त्याचे सुख आणि आनंद होय. तिसऱ्या प्रकारच्या वाचिक दुराचाराने युक्त असलेला मनुष्य मनुष्याची वाणी कडवट असते. त्याचे शब्द असंस्कृत, कठोर, तीव्र, मर्मभेदी, क्रोध आणणारे आणि चित्त विचलित करणारे असतात. चौथ्या प्रकारच्या दुराचरणाने युक्त असलेला मनुष्य म्हणजे सदैव बडबड करणारा मनुष्य. तो बडबडताना आपण सत्य सांगतो की नाही, काही हितकर बोलतो आहे की नाही याचाही विचार करत नाही. वाणीच्या दुराचरणामध्ये मनुष्य व्यर्थ बडबड करतो आणि अशा प्रकारची व्यर्थ निरर्थक बडबड, ही बडबड त्याचं आपण काही कामाचं बोलतो का महत्वाचं काही बोलतो की नाही याच्याकडेही त्याचं भान नसते आणि तो बोलतच राहतो. आणि म्हणून त्याच्या बोलण्यात धर्मही नसतो, नीतीही नसते. काहीतरी शूद्र, अनुचित, पोरकट, ज्याला बुंदाही नाही शेंडाही नाही अशी निरर्थक बडबड तो नेहमी करत असतो. तो त्याचा वाणीचा दुराचार आहे. अशा पद्धतीने वाणीच्या दुराचरणामध्ये मनुष्य खोटं बोलतो, चाडीचुगलीचं बोलतो, निंदेचं बोलतो, व्यर्थ बडबड करतो. हा त्याचा वाणीचा दुराचार झाला. वैचारिक दुराचरणाच्या पहिल्या प्रकारात भगवान बुद्ध हे जे काही त्या झाला गावच्या ब्राह्मणांना उपदेश देत असताना म्हणतात, ब्राह्मण हो, मनुष्य अशा पद्धतीने कायेचा दुराचार, वाचेचा दुराचार आणि मनाचा दुराचार, असा मनुष्य काया वाचा मनाने दुराचारी बनतो. तेव्हा वैचारिक दुराचरणाच्या पहिल्या प्रकरणात लोभ विकृतीचा समावेश होतो. असा मनुष्य परधनाचा सारखा हव्यास धरतो. दुसऱ्या प्रकारच्या दुराचरणात दुसऱ्याचा दुस्वास, द्वेष अंतर्भाव होतो. असा मनुष्य दान, त्याग, दक्षिणा अशी काही गोष्ट नाही असे मानतो. त्याला वाटते सत्कर्म किंवा असत्कर्म याची फळे भोगावी लागतात हे खरे नव्हे. इहलोक आणि परलोक हे सर्व खोटं आहे असे तो मानतो. म्हणजे त्याला कोणत्याच मानसिकरित्या इतका तो अशा प्रकारचा बनलेला असतो की त्याला दान देण्याने काही फल लाभते किंवा शील पालन केल्याने काही फल लाभते किंवा काही कुशल कर्म सत्कर्म असा असते, या सर्व गोष्टी त्याला सहज वाटू लागतात.
आईबाप अपतेष्ट यांना तो मानत नाही. ज्यांनी सम्यक मार्गाने जाऊन इह परलोकाचे ज्ञान मिळवले असे आणि दुसऱ्यांना ते ज्ञान दिले जाते असेही तो मानत नाही. म्हणजे अशा प्रकारच्या विकृतीला जाऊन पोहोचतो की तो आईबाप त्यालाही मानायला तयार नसतो. कोणी ज्ञानी पुरुष असतात, विद्वान पुरुष असतात, त्यालाही मानायला तयार होत नाही. श्रमण ब्राह्मण असतात, त्यालाही मानायला तयार होत नाही, त्यांच्यावरही विश्वास नसतो श्रमणावरही. याच्या उलट शारीरिक, वाचिक आणि वैचारिक सदाचरणाचेही अनुक्रमे 3, 3, 4 आणि 3 असे प्रकार आहेत, जे की कायाचे 3, वाचेचे 4 आणि मनाचे 3. शारीरिक सदाचरणाच्या पहिल्या प्रकारात मनुष्य कोणत्याही जीवाची हत्या करण्यापासून परावृत्त असतो. शारीरिक सदाचरण त्याचा पहिला प्रकार. मनुष्य पहिल्या प्रकारामध्ये कोणत्याही बिनपायाच्या, दोन पायाच्या, चार पायाच्या, अनेक पायाच्या कोणत्या सत्वाची आपल्याकडून हिंसा होऊ देत नाही. तो त्याचा शारीरिक सदाचरण घडवत असतो. आपला दंडा किंवा तलवार याचा त्याग करतो. तो निरपराधी व दयावान बनतो. सर्व सजीव प्राण्यासंबंधी करुणामय असे जीवन जगत असतो. दुसऱ्या प्रकारचे शारीरिक सदाचरण म्हणजे दिल्याशिवाय दुसऱ्याचे न घेणे, प्रामाणिकपणा जपणे. कोणाचीही छोट्यातली छोटी वस्तू कोणी दिल्याशिवाय घेत नाही उचलून. कोणाचीही परधन आपलं कधी करून घेण्याच्या इच्छेने कोणाची वस्तू उचलून घेत नाही. आणि तिसऱ्या प्रकारच्या सर्व प्रकारच्या वैषयिक मिथ्याचाराचा त्याग करणे, व्यभिचारी राहणे यांचा समावेश, अव्यभिचारी राहणे असा समावेश होतो. आणि असा सदाचारी मनुष्य आई बाप, बंधू भगिनी, अपत्यस्थ यांच्या स्वाधीन असलेल्या, जिच्या गळ्यात वाटनिश्चयाची माळ आहे अशा कन्येशी तो वैषयिक संबंध ठेवत नाही. वाचिक सदाचरणाच्या पहिल्या प्रकारात मनुष्य असत्य भाषण सोडून देतो, असत्याचा त्याग करतो, त्यापासून दूर राहतो.
त्याला सभेसमोर किंवा गाव, कुटुंब, राजकुल अथवा आपल्या व्यवसायाच्या सरणीसमोर साक्ष द्यायची सांगितली असता जे माहीत नाही ते माहीत नाही म्हणून सांगतो, जे त्याला माहीतच नाही तो माहीत नाहीच म्हणून सांगतो आणि जे माहीत आहे तेच माहीत आहे म्हणून सांगतो. अशा पद्धतीने जे पाहिले आहे ते पाहिले आहे म्हणून सांगतो, जे नाही पाहिले ते नाही पाहिलेच म्हणून सांगतो. स्वार्थासाठी, दुसऱ्यासाठी अथवा क्षुद्र लाभासाठी तो कधीही बुद्धी परस्पर खोटं बोलत नाही. दुसऱ्या प्रकारच्या वाचिक सदाचरणात मनुष्य चुगलखोरीचा त्याग करतो, निंदेपासून परावृत्त होतो. लोकांमध्ये कलागती लावण्यासाठी जे इथे ऐकले ते तिथल्या लोकांना सांगत नाही आणि जे तिथे ऐकले ते इथल्या लोकांना सांगत नाही. तो ऐक्य निर्माता आणि प्रेमभाव वाढवणारा असतो. माणसा माणसात सुसंवाद, ऐक्य राखणे हे त्याचे सुख आणि आनंद होते. माणसा माणसात कसं ऐक्य राखले जाईल? माणसामध्ये आपल्याकडून कोणत्याही प्रकारचं वाद भांडण होऊ नये याच्यासाठी तो सजग असतो. माणसा माणसात सुसंवाद. तिसऱ्या प्रकारच्या वाचिक सदाचरणात मनुष्य कटू शब्दांचा त्याग करतो. कटू शब्दापासून परावृत्त राहतो. कुणालाही कठोर कटू शब्द बोलत नाही. जो काही बोलतो त्यात खचवटपणा नसतो. त्याचे भाषण आल्हाददायक, मैत्रीचे, कळकळीचे, सुसंस्कृत, हितकर आणि सर्वांना स्वागतार्ह असते. चौथ्या प्रकारच्या वाचिक सदाचरणात मनुष्य व्यर्थ बडबड करत नाही. तो उचित आणि वास्तविक आणि नेहमी लाभदायक असे बोलतो. योग्य, स्मरणीय, उद्बोधक, व्यवस्थित आणि अतिहितकर अशा रीतीने तो धर्म आणि नातीसंबंधी याबद्दलच भाषण करतो. वैचारिक सदाचरणाच्या पहिल्या प्रकारात मनुष्याच्या ठिकाणी लोभविष्टतेचा अभाव असतो. परधन आपले व्हावे अशी हाव तो कधीच धरीत नाही. दुसऱ्यांचं धन आपलं व्हावं अशी कधीच तो हाव धरीत नाही. परधन आपले व्हावे अशी हाव तो कधी धरीत नाही. दुसऱ्या संबंधी दुस्वास अथवा द्वेष यांना तो आपल्या विचारात स्थान देत नाही. आपल्या भोवतालचे प्राणी निवेर, सुखी, सुरक्षित आणि कोणत्याही प्रकारच्या शत्रुत्वापासून आणि छळापासून दूर राहावे अशी त्याची इच्छा असते. सर्व सत्वांच्या प्रती, मनुष्यांच्या प्रती सर्वांनीच नाना प्रकारचे अकुशल कर्मापासून दूर राहावं अशी त्याची इच्छा असते. म्हणजेच तो सर्वांच्या प्रती मैत्री करीत असतो.
त्याची दृष्टी सम्यक आणि संकल्प हे प्रमादरहित असे असतात. अशा प्रकारे वैचारिक सदाचरणाच्या बाबतीमध्ये ज्याच्याकडून वैचारिक सदाचरण होते तो अशा पद्धतीने त्याच्या चित्तामध्ये कधीही इतरांच्या कोणत्याही लोभ उत्पन्न होत नाही, द्वेष उत्पन्न होत नाही, मोह उत्पन्न होत नाही. आणि म्हणून तो सातत्यानं वारंवार वैचारिक सदाचरण करून आणि वैचारिक सदाचरणाच्या उच्च मार्गाला जाऊन पोहोचतो. अशा पद्धतीने भगवान तथागतांनी झाला गावच्या ब्राह्मणांना, गृहस्थ गृहिणींना शारीरिक, वाचिक आणि मानसिक दुराचरण कसा असते, शारीरिक, वाचिक, मानसिक सदाचरण कसा असते आणि ते का केलं पाहिजे यावर उपदेश दिला. सर्वांनी भगवान तथागतांच्या उपदेशाचं अनुमोदन केलं. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो.